काही प्रश्न असे असतात जे आपण कुणाला विचारत नाही, पण ते मनात वारंवार डोकावत राहतात. रोजच्या आयुष्यात आपण अनेक गोष्टी ठराविक सवयींनी करतो, त्यामागे कारण शोधत नाही, कारण सगळेच असंच करतात ही एक सोपी समजूत आपल्याला शांत करते. पण कधीकधी हीच समजूत आपल्यासाठी अडचणीचं कारण बनते. आजचा विषयही असाच आहे. शांत, न बोलता टाळला जाणारा, पण प्रत्येक प्रौढ व्यक्तीच्या आयुष्याशी थेट जोडलेला. संभोगानंतर तुम्ही जे करता ते खरंच योग्य आहे का, असा प्रश्न कधी स्वतःला विचारलात का? की फक्त सवयीने ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवून ते करत राहिलात? बहुतेक लोक इथेच थांबतात, विचार करत नाहीत. कारण विचार केला तर प्रश्न निर्माण होतात आणि प्रश्न निर्माण झाले तर उत्तर शोधावं लागतं. ते उत्तर कधीकधी आपल्या सवयी बदलायला भाग पाडतं. खूप लोकांना वाटतं, यात एवढं काय, शरीर आहे, नैसर्गिक गोष्टी आहेत, होतच असं. पण शरीर हे इतकं साधं नसतं. ते प्रत्येक गोष्टीची नोंद घेतं, प्रत्येक चुकीच्या सवयीचा हिशोब ठेवतं. फरक इतकाच असतो की काही परिणाम लगेच दिसतात तर काही वेळ घेतात. संभोगानंतर शरीराची अवस्था वेगळी असते. हा क्षण फक्त भावनिक किंवा मानसिक नसतो, तो शारीरिकही असतो. त्यावेळी शरीरात घाम वाढलेला असतो, त्वचा अधिक संवेदनशील असते आणि खाजगी भागात ओलावा जास्त असतो. ही अवस्था शरीरासाठी नाजूक असते, पण बहुतेक लोक याकडे दुर्लक्ष करतात, कारण त्यांना कोणी सांगितलेलं नसतं की या वेळेला काय करायचं आणि काय टाळायचं. काही जण लगेच आंघोळ करतात,
काही जण काहीच करत नाहीत, काही जण साधा साबण वापरतात.
प्रत्येकाची पद्धत वेगळी. पण प्रश्न असा आहे की या सगळ्या पद्धती योग्य आहेत का, की आपण फक्त आपल्याला सोयीचं वाटतं म्हणून करत आहोत? खरी अडचण इथे आहे, योग्य माहितीचा अभाव. शाळेत या गोष्टी शिकवल्या जात नाहीत, घरी यावर मोकळेपणाने बोललं जात नाही आणि इंटरनेटवर गेलं तर अर्धवट माहिती, टोकाचे सल्ले, भीती निर्माण करणारे अनुभव यातून माणूस अधिकच गोंधळतो. शेवटी तो स्वतःच्या अंदाजावर निर्णय घेतो. पण शरीर अंदाजावर चालत नाही. शरीराला नियम असतात, मर्यादा असतात, विशेषतः शरीराच्या त्या भागासाठी जो सगळ्यात जास्त संवेदनशील आहे. इथे केलेली छोटीशी चूक देखील हळूहळू मोठ्या समस्येचं रूप घेऊ शकते. सुरुवातीला काहीच वाटत नाही, सगळं ठीक असल्यासारखं वाटतं, पण काही दिवसांनी हलकीशी खाज जाणवते, कधीकधी जळजळ होते, कधी दुर्गंधी जाणवते. आपण याकडे दुर्लक्ष करतो, म्हणतो थोडंफार होतच, पण हे थोडंफार हळूहळू वाढतं आणि मग आपण डॉक्टरांकडे जातो, औषधं घेतो, पण मूळ कारण तसंच राहतं.
काही लोक तर हे सगळं नॉर्मल समजतात, सगळ्यांनाच होतं असं म्हणतात. पण खरं सांगायचं तर सगळ्यांनाच होत नाही. काही लोकांना का होत नाही याचा कधी विचार केलात का? फरक त्यांच्या सवयींमध्ये असतो. ते शरीराचे संकेत वेळेत समजून घेतात. खाजगी भागाची स्वच्छता हा विषय आपल्याकडे अजूनही लाजेशी जोडला जातो, पण प्रत्यक्षात तो आरोग्याचा विषय आहे आणि आरोग्याच्या बाबतीत लाज बाळगली तर त्याची किंमत शरीराला मोजावी लागते.
खूप वेळा समस्या लगेच उघड होत नाहीत. शरीर संयम ठेवतं, पण एक मर्यादा असते. त्या मर्यादेच्या पलीकडे गेल्यावर शरीर स्पष्ट संकेत देतं आणि ते संकेत दुर्लक्षित केले तर त्रास वाढतो. आपण चेहऱ्यासाठी वेगळी काळजी घेतो, केसांसाठी वेगळी उत्पादने वापरतो, पण खाजगी भागासाठी मात्र जे मिळेल ते वापरतो. हा विरोधाभास आहे, कारण जिथे जास्त काळजी घ्यायला हवी तिथेच आपण सर्वात जास्त निष्काळजी असतो. संभोगानंतरची स्वच्छता म्हणजे अतिस्वच्छता नव्हे, म्हणजे सतत धुणे, सतत काहीतरी वापरणे नव्हे, पण याचा अर्थ पूर्ण दुर्लक्षही नाही. इथे समतोल महत्त्वाचा आहे आणि तो समतोल माहितीशिवाय मिळत नाही. आज अनेक लोक तरुण वयातच अशा समस्यांना सामोरे जात आहेत ज्या पूर्वी फार क्वचित दिसायच्या. बदललेली जीवनशैली, ताणतणाव, चुकीच्या सवयी या सगळ्याचा परिणाम शरीरावर होत आहे. पण तरीही आपण मूळ कारणांवर बोलायला तयार नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही समस्या फक्त महिलांपुरती मर्यादित नाही, पुरुषांनाही ती तितकीच लागू होते. पण पुरुषांमध्ये याबद्दल बोलणं अजूनच कमी आहे. त्यामुळे ते उशिरा जागे होतात आणि उशीर झाला की समस्या वाढलेली असते. जर योग्य वेळी योग्य सवयी लावल्या तर अनेक त्रास टाळता येऊ शकतात. पण त्यासाठी आधी एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा, मी जे करतोय ते खरंच योग्य आहे का? हा प्रश्न सोपा आहे, पण उत्तर शोधायला धैर्य लागतं. कारण उत्तर सापडलं की काही गोष्टी बदलाव्या लागतात, काही सवयी सोडाव्या लागतात आणि बदल हा नेहमी सोपा नसतो, पण तो आवश्यक असतो. आज आपण इथे थांबतो, कारण पुढे जाण्याआधी एक गोष्ट समजून घ्यावी लागेल. शरीराच्या या संवेदनशील भागासाठी नियम वेगळे का असतात आणि आपण ते नियम का मोडतो?
याच ठिकाणी पुढचा महत्त्वाचा मुद्दा लपलेला आहे. आता इथून पुढे एक गोष्ट स्पष्ट समजून घ्यावी लागेल. शरीराच्या प्रत्येक भागाचे नियम वेगवेगळे असतात.
जे नियम चेहऱ्यासाठी चालतात ते हातापायांसाठी चालतात, पण खाजगी भागासाठी तेच नियम लावले तर शरीर बंड करतं. कारण हा भाग सतत झाकलेला असतो, जास्त ओलावा धरून ठेवतो आणि इथली त्वचा खूपच नाजूक असते. तरीही आपण इथे सर्वात जास्त निष्काळजी असतो. बहुतेक लोकांची सर्वात मोठी चूक म्हणजे स्वच्छ म्हणजे साबण असा समज. साबण वापरला की सगळं स्वच्छ झालं असं आपल्याला वाटतं, पण प्रत्यक्षात साधा साबण या भागासाठी बनवलेलाच नसतो. त्यामधील घटक त्वचेचा नैसर्गिक समतोल बिघडवतात. सुरुवातीला काही वाटत नाही, पण हळूहळू शरीराचे नैसर्गिक संरक्षण कमी होतं आणि एकदा ते संरक्षण कमी झालं की बॅक्टेरियांना संधी मिळते. काही लोक अजून एक चूक करतात. ते खूप जास्त स्वच्छता करतात. दिवसातून अनेक वेळा धुणं, वेगवेगळी उत्पादने वापरणं, सतत काहीतरी लावणं. त्यांना वाटतं जास्त केलं तर जास्त सुरक्षित. पण शरीराला इतकी ढवळाढवळ आवडत नाही. जास्त हस्तक्षेप केला तर नैसर्गिक बॅलन्स बिघडतो आणि मग समस्या सुरू होतात. संभोगानंतर शरीर थोड्या विश्रांतीच्या अवस्थेत असायला हवं. त्यावेळेला त्वचा जास्त संवेदनशील असते. त्यामुळे त्या क्षणी केलेली चुकीची स्वच्छता जास्त नुकसान करू शकते. हे बहुतेक लोकांना माहीतच नसतं. ते नेहमीसारखंच वागतात आणि नंतर म्हणतात, माझ्याबरोबरच का होतंय? इथे एक महत्त्वाचा मुद्दा समजून घ्यायला हवा. खाजगी भागासाठी शरीराने स्वतःची एक नैसर्गिक व्यवस्था बनवलेली असते.
काही चांगले बॅक्टेरिया, विशिष्ट pH balance आणि संरक्षणात्मक स्तर. ही व्यवस्था आपोआप काम करत असते, पण चुकीच्या स्वच्छतेमुळे आपणच ती मोडतो आणि मग शरीराला स्वतःचं संरक्षण करायला वेळ लागत नाही, कारण आपणच अडथळा निर्माण केलेला असतो. म्हणूनच आरोग्य तज्ज्ञ नेहमी सांगतात की स्वच्छता आवश्यक आहे, पण योग्य पद्धतीने, ना अति ना दुर्लक्ष. याचा अर्थ असा नाही की काहीच करू नका, पण याचा अर्थ असा देखील नाही की जे मिळेल ते वापरा. योग्य गोष्ट निवडणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. हळूहळू लोकांमध्ये याबाबत जागरूकता वाढते आहे. लोक प्रश्न विचारू लागले आहेत, नक्की काय सुरक्षित आहे, काय टाळायला हवं, किती वेळा करावं? हे प्रश्न विचारणं म्हणजे कमकुवतपणा नाही, उलट ते स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी घेणं आहे. एक गोष्ट इथे स्पष्ट सांगणं गरजेचं आहे. खाजगी स्वच्छता ही कोणत्याही एका लिंगापुरती मर्यादित नाही. महिलांप्रमाणेच पुरुषांनाही याची गरज असते, पण पुरुषांमध्ये यावर बोलणं अजूनही कमी आहे. त्यामुळे बऱ्याचदा ते उशिरा लक्ष देतात आणि उशीर झाला की त्रास वाढलेला असतो. जर वेळेत योग्य सवयी लावल्या तर शरीर खूप सहकार्य करतं छोट्या छोट्या बदलांचा मोठा परिणाम होतो. चुकीची उत्पादने टाळणं, अतिस्वच्छता न करणं आणि शरीराचे संकेत लक्षात घेणं हे सगळं खूप फरक पाडतं. अनेक वेळा लोक औषधांवर अवलंबून राहतात, पण औषधं ही तात्पुरती मदत असते. कायमचा उपाय सवयी बदलण्यात असतो आणि सवयी बदलायच्या असतील तर आधी माहिती बदलायला हवी.
कारण चुकीच्या माहितीवर आधारलेली सवय कधीच योग्य परिणाम देत नाही. आजचा विषय ऐकायला साधा वाटतो, पण त्याचा परिणाम आयुष्यावर खोलवर होतो. आरोग्य बिघडलं की आत्मविश्वास कमी होतो, नात्यांवर परिणाम होतो आणि मग समस्या फक्त शारीरिक राहत नाही, ती मानसिकही होते. म्हणूनच या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता शांतपणे, समजून, योग्य पद्धतीने पाहणं गरजेचं आहे. खाजगी स्वच्छता म्हणजे दिखावा नाही, ट्रेंड नाही, ती स्वतःच्या शरीराबद्दलची जबाबदारी आहे. जर आपण लहानपणापासून योग्य माहिती मिळवली असती तर कदाचित आज इतके गोंधळ नसते. पण उशीर झालेला नाही. आजही योग्य सवयी लावल्या तर भविष्यातील अनेक अडचणी टाळता येतात. शेवटी एकच लक्षात ठेवा, शरीर तुमच्याशी नेहमी प्रामाणिक असतं. तुम्ही जसं वागता तसं ते प्रतिसाद देतं. योग्य काळजी घेतली तर ते साथ देतं, दुर्लक्ष केलं तर ते त्रास देतं. निवड तुमच्या हातात आहे. आज जर हा विषय तुम्हाला थोडा थांबून विचार करायला लावत असेल तर तो उद्देश पूर्ण झाला आहे. कारण विचार केल्याशिवाय बदल होत नाही आणि बदल झाल्याशिवाय परिणाम बदलत नाहीत. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, जर तो तुम्हाला नक्की काय करायला हवं याचा विचार करायला भाग पाडत असेल, तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा. अशी माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाचा मोठा त्रास टळू शकतो. आणि अशाच शैक्षणिक, सुरक्षित आणि वास्तववादी विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे बोललं जातं ते लाजेने नाही, तर जबाबदारीने.